अरे राहुल, कुठे रंग लावतोयस तू? खूप त्रास होतोय मला. काढ ना हात प्लीज, एवढ्या जोरात नको. होळी पेटल्यानंतर आम्ही सगळे घरी परत आलो. मी माझ्या रूममध्ये चेंज करायला गेले. नेहमीच्या सवयीप्रमाणे मी दरवाजा नव्हता लावला, कारण घरात मी, माझी आई आणि बाबा आम्ही तिघेच राहतो. आई बाबा नॉक केल्याशिवाय कधीही माझ्या रूममध्ये येत नव्हते. मी माझा टॉप काढला. तेवढ्यात नॉक न करता रवी माझ्या रूममध्ये आला. मला या अवस्थेत पाहून त्याच्या चेहऱ्यावर खूप असुरी आनंद दिसत होता. मी त्याच्यावर चिडून म्हटले, रवी, तुला काही अक्कल आहे की नाही? मुलींच्या रूममध्ये नॉक करून येतात, तू असा कसा आतमध्ये आला? रवी माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मला काय लाजतेस? लहानपणापासून आपण एकत्रच आहोत ना. लंगोट घालत असताना आपण एकमेकांबरोबर खेळायचो. मी चिडून म्हणाले, रवी, तू तुझी मर्यादा विसरतोय. तेव्हा आपण लहान होतो, आता आपण मोठे झालो आहोत आणि मी तुझ्या प्रपोजला नकार दिलाय. माझं तुझ्यावर प्रेम नाहीये, आपल्यामध्ये काहीही होऊ शकत नाही. असं म्हणून मी रवीला दूर लोटलं. रवीच्या चेहऱ्यावर मला राग स्पष्ट दिसत होता, परंतु त्याने तो आवरला आणि मला म्हणाला, सॉरी प्राजक्ता, मी नॉक करून यायला हवं होतं, पण मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती तुला. मी टॉप घातला आणि विचारलं, काय? रवी म्हणाला, उद्या आपल्या कॉलेजचा ग्रुप राहुलच्या फार्म हाऊसवर होळी खेळायला जातोय, तू येणार आहेस ना? मी म्हणाले, हो, रश्मीने सांगितलंय मला. रवीने विचारलंय, रश्मीने सांगितलंय की राहुलने इन्व्हाइट केलंय? आजकाल रश्मीपेक्षा तू राहुलची जास्त जवळची मैत्रीण आहेस ना? मी रवीवर चिडून म्हणाले, तुला काय करायचंय? तुझा काही संबंध नाहीये. राहुल आणि मी किती जवळचे मित्रमैत्रिणी आहोत ते आम्ही आमचं पाहून घेऊ, तू नको लक्ष देऊ. रवी तिथून निघून गेला. रवी आणि मी लहानपणापासून एकत्र होतो. आमचा जन्म एकाच हॉस्पिटलमध्ये झाला, एकाच दिवशी झालेला. मी आणि रवी बेस्ट फ्रेंड होतो. तसेच आमचे आईबाबासुद्धा एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होते. समोरासमोरच घर असल्यामुळे आमचं कुटुंब जवळपास एकच होतं. 2 महिन्यांपूर्वी रवी आणि मी एकमेकांचे बेस्ट फ्रेंड होतो. आमचं खूप जमायचं. एखाद्या मैत्रिणीपेक्षाही रवी मला जवळचा मित्र होता. मी त्याच्याशी सगळं शेअर करायचे. परंतु 2 महिन्यांपूर्वी रवीने मला प्रपोज केलं. मला म्हणाला की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, आपण लग्न करूया. तेव्हा मी त्यासाठी नकार दिला, कारण रवी माझा बेस्ट फ्रेंड होता. मी त्याच्यावर प्रेम करत नव्हते. त्याच्याबद्दल असा विचार मी कधीही केला नव्हता. कॉलेजमध्ये गेल्यापासून राहुलवर मला क्रश होतं.
मी रवीला नकार दिला तेव्हापासूनच आमच्यामध्ये सगळं बिनसलं होतं. होळी माझा फेवरेट सण आहे. रंगांचा हा सण मला खूप आवडतो. म्हणून उद्या राहुलच्या फार्म हाऊसवर होळी साजरी करण्यासाठी जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. मागील एक महिन्यापासून मी आणि राहुल एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. आम्ही दोघे एकमेकांशी तासनतास चॅट करायचो. कॉलेजमध्येही एकमेकांबरोबर हँगआउट करायचो. आणि आता होळीच्या दिवशी राहुलला प्रपोज करायचं, त्याला सांगायचं की मला तू खूप आवडतोयस, हे मी ठरवलेलं आहे. रात्रभर मला झोपच आली नाही. राहुलला प्रपोज केल्यावर त्याचं उत्तर काय असेल, तो मला हो म्हणेल की नाही, याचाच विचार मी करत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलच्या फार्म हाऊसवर जाण्यासाठी मी तयार झाले. बाबांनी मला फार्म हाऊसवर सोडलं. तेथे आधीपासूनच आमचा कॉलेजचा ग्रुप होता. माझ्या मैत्रिणी, रवी आणि राहुलसुद्धा तेथे होता. राहुलचं फार्म हाऊस खूपच छान होतं. स्विमिंग पूल आणि इतर सगळ्या सुविधाही होत्या. त्यामुळे आम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींनी मस्त एन्जॉय केला होता. परंतु राहुल कुठेही दिसत नव्हता. तेवढ्यात रवी हातात रंग घेऊन माझ्याजवळ आला आणि मला हॅपी होली म्हणत त्याने मला रंग लावण्याचा प्रयत्न केला. मी त्याचा हात हातात पकडला आणि म्हणाले, नाही रवी, तू मला रंग नको लावूस. रवी हसत हसत म्हणाला, का राहुलने आधी तुला रंग लावायची वाट पाहतेस का? मी त्याच्यावर चिडून म्हणाले, तुला काय करायचंय, तू तुझं पाहना. असं म्हणून मी तिथून निघून गेले. मी राहुलला शोधत होते. तेवढ्यात कुणीतरी माझा हात ओढून मला एका रूममध्ये खेचलं. मला रूममध्ये खेचणारा राहुलच होता. मी राहुलकडे एकटक पाहतच होते, तोही माझ्या डोळ्यात पाहत होता. राहुल खूपच हँडसम होता. कॉलेजच्या पहिल्या दिवशी मी त्याला पाहिलं होतं आणि तेव्हापासूनच तो माझा क्रश होता. मी त्याची स्वप्न पाहायचे, एक दिवस राहुल आणि मी रिलेशनशिपमध्ये असू, आम्ही एकमेकांबरोबर रंग खेळू आणि आज माझं ते स्वप्न पूर्ण होतंय. राहुलने मला विचारलं, तू मला शोधत होतीस ना? मी म्हणाले, हो, पण तुला कसं कळालं? राहुलने उत्तर दिलं, कारण मी सुद्धा तुला शोधत होतो. राहुलच्या हातात रंग होते आणि त्याने त्याच्या हाताने माझ्या गालावर रंग लावले. तेव्हा मला खूप छान वाटलं. राहुल म्हणाला, तू आता मला सांग, कसा रंग लावणार आहेस? या तुझ्या हातातल्या रंगाने, तुझ्या गालावर असलेल्या रंगाने की तुझ्या ओठांवर जो रंग आहे त्या रंगाने? हे ऐकून मी खूप लाजले. राहुल म्हणाला, तुला काय करायचंय ते कर, मी डोळे बंद करून घेतो. राहुलने डोळे बंद केले. मी खूप लाजले. मला वाटलंच हीच संधी आहे राहुलला प्रपोज करण्याची. मी त्याच्या गालावर माझे ओठ टेकवले आणि म्हणाले, I love you Rahul. हे ऐकून राहुलने त्याचे डोळे उघडले. त्याला खूप आनंद झाला होता आणि तो म्हणाला, प्राजक्ता, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पहिल्यांदाच तुला पाहिलं तेव्हापासून तू मला खूप आवडतेस. त्यानंतर राहुलने चक्क मला दोन्ही हाताने उचलून घेतलं. मी त्याला म्हणाले, राहुल, हे काय करतोयस? राहुल म्हणाला, आज होळी आहे ना, आज आपण आपल्या प्रेमाची कबुली देत आहोत, मग आपल्या नात्याला पुढे नेण्याची हीच योग्य वेळ आहे. असं म्हणून तो चक्क मला त्याच्या बेडवर घेऊन आला. त्याने मला बेडवर झोपवलं. माझं हृदय खूप जोरजोरात धडधड करत होतं. राहुल माझ्या खूप जवळ येऊ लागला आणि तो मला किस करणार. इतक्यात मला एका मुलीचा जोरात आवाज आला, राहुल, हे काय करतोयस? राहुल आणि मी खूप घाबरले आणि आम्ही दोघे उठून उभं राहिलो. ही मुलगी खूप चिडलेली होती. ती रागाने राहुलजवळ आली आणि राहुलची गचंडी पकडत तिने विचारलं, राहुल, हे काय करतोयस तू? माझा विश्वासघात करतोयस का? मला काहीच कळत नव्हतं हे काय होतंय. मी राहुलला विचारलं, राहुल, ही कोण मुलगी आहे? ती मुलगी माझ्यावर चिडून म्हणाली, माझ्या बॉयफ्रेंड बरोबर इथे मजा करतेस आणि मी कोण आहे हे तुला माहीत नाही का? हे ऐकून मलाही मोठा धक्का बसला. मी राहुलला विचारलं, राहुल, ही मुलगी खरं बोलते का? ती तुझी गर्लफ्रेंड आहे का? राहुलने नजर चुकवत सांगितलं, हो, ही माझी गर्लफ्रेंड आहे, परंतु आता मला ती नाही आवडत, मला तू आवडतेस. मला राहुलचा खूप राग आला आणि मी म्हणाले, तुला काय वाटतं, आज तुला ही आवडत नाही, मी आवडते, उद्या तुला मी नाही आवडणार, दुसरी मुलगी आवडेल. मी अशी मुलगी आहे का? मी तुला माझा फायदा नाही उचलू देणार. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आजपासून तुझा आणि माझा कोणताही संबंध नाही. असं म्हणून ती तिथून निघून गेली आणि घरी आली. आज माझं हृदय इतकं तुटलं होतं, ज्या राहुलवर मी इतकं प्रेम करत होते त्या राहुलने माझा विश्वासघात केला होता. तेवढ्यात माझ्या रूमचा दरवाजा वाजला. मी विचारलं कोण आहे, तर रवी आतमध्ये आला आणि म्हणाला, मी आहे. मी म्हणाले, तू इथे कशाला आला? जा इथून, मला कोणाशीच बोलायचं नाहीये. रवी म्हणाला, मला माहिती आहे आज जे काही घडलं. प्राजक्ता, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की तो राहुल इतका हँडसम दिसतो तितका जास्त मुलींशी तो फ्लर्ट करतो. त्याच्या खूप गर्लफ्रेंड आहेत, तू त्याच्या नादाला लागू नको. पण तू माझं कधी ऐकलंच नाही. मी माझ्या बेडवरून उठले आणि रवीजवळ येत म्हणाले, तुला काय वाटतं, तुझा प्लान मला कळणार नाही का? हे ऐकून रवीला धक्का बसला आणि त्याने विचारलं, कोणता प्लान? मी म्हणाले, तुझा आणि राहुलचा हा सगळा प्लान होता. तुम्ही दोघांनी मिळून प्लान बनवला होता, हे मला कळून चुकलंय. रवीला जबर धक्का बसला होता. मला हे सगळं कसं कळालं हेच त्याला कळत नव्हतं. मी म्हणाले, तुला धक्का बसलाय ना, मला हे सगळं कसं कळालं ते कळत नाहीये ना. जेव्हा राहुलची ती गर्लफ्रेंड आली आणि मी तिथून जाऊ लागले, तेवढ्यात माझी मैत्रीण प्रीती मला दिसली. तिला त्रास होत होता, तिची तब्येत बरी नव्हती, म्हणून मी तुला वॉशरूममध्ये घेऊन गेले आणि जेव्हा मी बाहेर आले तेव्हा तू आणि राहुल एकमेकांशी बोलत होता.
जेव्हा मी तुझ्या प्रपोजला नकार दिला तेव्हा तू राहुलचा उपयोग करून मला इम्प्रेस करण्यासाठी हा प्लान बनवला की राहुल किती वाईट मुलगा आहे आणि तू किती चांगला आहेस हे पटवून देण्यासाठी तुम्ही हा सगळा प्लान तयार केला होता. रवी म्हणतो, मला माफ कर प्राजक्ता, माझं तुझ्यावर खरंच प्रेम आहे. मी हे सगळं तुझं प्रेम मिळवण्यासाठीच केलं. मी रवीला म्हणाले, आता माझं कोणावरही प्रेम नाहीये. मी ठरवलंय या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं, फक्त शिक्षणाकडे आणि करिअरकडे लक्ष द्यायचं. त्यामुळे तू इथून जा आणि यानंतर कोणताही प्लान, कोणताही माझ्याबद्दल विचार करायचा नाही, नाहीतर मी माझ्या आणि तुझ्या आईबाबांना सांगेल. रवी पडलेला चेहरा घेऊन तिथून निघून गेला आणि त्या दिवसानंतर मी फक्त माझ्या करिअरकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला. लग्नाबद्दल मी सगळं माझ्या आईबाबांवर सोपवलं. आवडली का तुम्हाला आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अरे राहुल.